नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थाच्या कृपेने आणि तुमच्या प्रेमामुळे आज आपल्या चॅनल दहा हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलं आहे. हे यश माझं नसून स्वामी समर्थाचं आणि आपल्या प्रत्येक भक्ताचं आहे. तुमच्या प्रत्येक लाईक लाईक कमेंट, शेअर आणि शुभेच्छामुळं ही भक्तीची सेवा पुढे जात आहे. आपल्या सर्वांच्या विश्वासामुळे हा चॅनल वाढवा. अशी श्रद्धा आणि भक्ती कायम ठेवा. स्वामी समर्थ आपल्यावर सदैव कृपा ठेवोत. स्वामी सदा सहायते. जय जय श्री स्वामी समर्थ. अशीच तुमची प्रेम, साथ, विश्वास आणि आशीर्वाद आमच्यासोबत कायम पुढे ठेवा. तुमच्या साथीने ही भक्तीची सेवा अधिक उत्साहाने चालू राहील. स्वामी समर्थ आपल्यावर सदैव कृपा ठेवोत. जय जय श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला इथं एक आता एक छोटीशी कथा सांगणार आहे. स्वच्छ मन आणि स्वामी समर्थांचा अनुभव. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्याकडे येण्यासाठी तुला काही द्यायचं नाही, फक्त मन स्वच्छ असावं. एका भक्ताला आयुष्यात खूप अडचणी येत होत्या. त्याने फक्त मनापासून स्वामी समर्थांची प्रार्थना केली. धन, पद किंवा काही बाह्य गोष्टी देण्यासाठी गरज नव्हती. सकाळी उठल्यावर त्याला आयुष्यात हलकं आणि शांत वाटू लागलं. अचानक अड अडचणी कमी झाल्या, मन आनंदाने भरून गेलं. स्वामी समर्थ म्हणतात, जे मन शुद्ध ठेवतात त्यांना मार्ग आणि अनुभव सहज मिळतो. भक्ताने अनुभव अनुभवला की भक्ती ही बाह्य फक्त बाह्यकृती नाही, तर मनाची श्रद्धा आणि शुद्धता महत्त्वाची आहे. हे अनुभव आयुष्य बदलू शकतात. भीती हलकी होते, चिंता कमी होते आणि आनंद वाढतो. बोला मग श्री स्वामी समर्थ.